जत तालुक्यातील एकशे तेवीस गावातील सर्व पोलीस पाटलांना जतमध्ये बोलवून तम्मनगौडा रवी पाटील युथ फाउंडेशनच्या वतीने आम्ही सत्कार करणार आहोत महाराष्ट्र राज्यातील महाविक सरकारने पोलीस पाटलांना जे आत्तापर्यंत सहा हजार पाचशे मानधन मिळत होतं राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी साडेसहा हजार असलेले मानधन एकदम पंधरा हजार करून सर्व पोलीस पटलांना दिलासा दिलेला आहे आणि ज्या एकशे तेवीस जत तालुक्यातील एकशे तेवीस गावातील पोलीस पटल आहेत पोलीस यायच्या अगोदर गावात घडलेली घटना किंवा गावच्या संरक्षणासाठी जे पोलीस पाटील कार्य करत आहेत त्या पोलीस पटलांना माहिती शासनाने न्याय मिळवून दिलेला आहे अशा या सर्व एकशे तेवीस गावातील पोलीस पटलांना जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटल्यांनी जतमध्ये बोलून त्यांची सदिच्छा शुभेच्छा देऊन त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन सत्कार करणार आहेत येत्या दोन चार दिवसामध्ये त्यांचा आम्ही जत बाजूच्या वतीने सत्कार करणार आहोत आणि जतमधील जे काही ठिकाणी रिक्त पोलीस पाटलांचे पदे रिक्त आहेत त्या रिक्त पोलीस पाटलांचे पद भरण्यासाठी तम्मनगौडा रवी पाटील शासन दरबारी प्रयत्न करणार आहेत आणि पोलीस पाटलांचं दर महिन्याला जतमध्ये एक पोलीस स्टेशनला त्याचं बैठक असतं पी आयच्या अध्यक्षतेखाली आणि त्या ठिकाणी त्यांना बसायला किंवा येण्या जाण्यासाठी जे खर्च होतो आणि बसायला त्या ठिकाणी त्यांना जागा नाही आणि अशा सर्व पोलीस पाटीलना पाटलांना मिटिंग घेण्यासाठी जत शहरामध्ये पोलीस पाटील भवन पाव हे सर्व पोलीस पाटलांची इच्छा आहे आणि मागणी आहे त्या मागणीनुसार जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगोडा रोहित पाटील हे आपल्या महायुती शासनाकडे देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे पाठपुरावा करून प्रयत्न करणार आहेत आणि येत्या काही दिवसात ते सर्व पोलीस पाटलांना या जत शहरामध्ये पोलीस पाटील भवन लवकरच आपल्याला सर्वांना दिसेल आणि सर्व तालुक्यातील एकशे तेवीस गावातील सर्व पोलीस पाटलांना आमच्या भारतीय जनता पार्टीकडून विनंती आहे की येत्या दोन दिवसात त्यांचा सत्कार करणार आम्ही सर्व पोलीस पाटलांनी येऊन आमच्या वॉर रूमला कार्यालय इथे येऊन भाजप कार्यालयात येऊन त्यांनी सत्कार स्वीकारावा असं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने व दमनव डारबाई पाटील यांचे युथ फाउंडेशनच्या वतीने त्यांना आवाहन करत आहोत